रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका भाऊ शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने उद्धव जे भाषण केलं त्याच्यामध्ये एक वाक्य खरं तर संपूर्ण दोन दिवसापासून आहे कमॉन मी तुम्ही या वाक्याकडे कसं पाहता त्याचा उत्तर आमच्या मुख्यमंत्री मोदींनी दिलेलं आहे की कमॉन मी म्हणजे मला येऊन मारा आता कशाला कोण मारणार आहे आणि ज्यांचे स्वतःचेच दिवस संपत आलेले त्यांना मारायची काय गरज आहे पण उगाच कुठेतरी कोणी मला मारावं त्याची सिंपत्ती मिळवावी आणि पुन्हा मराठा लोकांसमोर जावं की बघा बाळासाहेबांच्या मुलाला मारलं असा तो काही तर काहीसा प्रकार आहे भरसेठ दोगावले यांचे अघोरी पूजा केल्याचे दोन तीन व्हिडिओ जे आहेत काही दिवसापासून व्हायरल होत आहेत आणि विरोधकांना तो पुली खाती मिळालेला आहे विरोधक टीका करतात ते बघा ती काही अघोरी पूजा नाही आहे कपडे काढून पूजा केली सगळेच ब्राह्मण कपडे काढून पूजा करतात फक्त खांद्यावर एखादं पांढरं वस्त्र असतं कपडे काढून कपडे काढून म्हणजे शर्ट काढून पूजा करणं धोतीवर पूजा करणं हे काही आगोरी पूजा थोडी असते आम्ही पण अनेक वेळेस पूजा त्या ठिकाणी केलेली आहे आणि तिथे काही आगोरी मंत्र चालू होते आज बघा भरत गोगोवाले साहेबांना काय कमी आहे मंत्री आहे सगळ्या आहेत सत्ता आहे सगळ्या गोष्टी आहे कशाकरता आगोरी हे पूजा करणार आहेत पालकमंत्री पदासाठी सुरू आहे असं म्हणतात त्याच्याकरता दाढीवाले बाबा आहेत ना आमचे निर्णय घ्यायला हां अमित शहाला जेलमध्ये पाठवाचे होत आले कोणाला याच्याकरता सहा जन्म संजय राऊतला घ्यावं लागतील हे सगळं स्वप्न पायाकर म्हणजे पूर्ण करायसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याचे चिन्ह दिसत आहेत कसं पाहतात आता त्याच्यामुळे त्यांच्या पक्षाच्या लोकांनी सांगितलं की नुसत्या माध्यमांच्या माध्यमातून अशा प्रकारच्या युत्या होत नसतात त्याच्याकरता दोन्ही परिवारातून पहल करावं लागते आणि तशी पहल होताना आपल्याला दिसत नाही आणि तसं काही झालं तरी महाराष्ट्रातल्या शिवसेना भाजपा युत महायुतीला काही फरक पडत नाही हो संजय राऊतांनी जे जे डायरी लिहिलेली आहे नरकात स्वर्ग ते पुस्तक तुम्ही वाचलं का जर वाचलं असेल तर कसं पाहता त्या पुस्तकाचं आता नरकामध्ये गेल्यानंतरच त्या ठिकाणी स्वर्ग आठवतो आणि म्हणून तिथं शंभर दिवसात त्यांनी ते लिखाण करायचं काम केलेलं आहे पण त्या पुस्तकाचा कोणावर काही प्रभाव नाही कोणावर काही इफेक्ट नाही ते त्याने काय स्वतःला अनुभवलं आहे त्याच्यामध्ये ते, ते लिहिलेलं आहे आम्हाला तर सगळीकडे स्वर्गच दिसतो आहे आम्ही नरकाचा विचार करत नाही